तर हाय हॅलो एव्हरीवन, आम्ही जातोय आज आमच्या आजी आजोबांकडे भेटायला शेतात, जे की आमच्या घरापासून थोड्या अंतरावर आहे. किती किलोमीटर असेल तिथे? किती असेल अहो? हं? 7-8 किलोमीटर अंतरावर आहे आमच्या घरापासून. आणि वीरपो येतोय सोबत आमच्या. दीदी झाड लावण्यासाठी माती आणायला चाललो आम्ही खास आजी आजोबांच्या शेतात आणि त्यांना भेटायला सुद्धा. विराज पण बसलाय. हाय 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 म्हणत आहे सगळ्या तुम्हाला. स्पायडरमॅन घेऊन निघालाय विराज शेताकडे. कुठे चाललाय वीरू? अण्णाकडे निघालाय तो. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही कुठे जातोय, आमच्या आजी आजी आजोबा कसे आहेत बघण्यासाठी. आणि आमच्या आजी आजी आजोबांचं शेत पण बघा किती सुंदर आहे, जे की शहराच्या जवळच आहे पण खूप सुंदर आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सुरू झालाय आमचा प्रवास आजी आजोबांच्या शेताकडे जाण्याचा. थांबलो इथं चौकात आमच्या आई अण्णासाठी म्हणजेच आजी आजोबांसाठी वडापाव घ्यायला. आमच्या हो गेले वडापाव आणायला. इकडे आमचा विरू तर फार एक्सायटेड आहे वडापाव खायला. हो ना विरू, खायचे का वडापाव? दीदी खायचे का? इकडे सरक. देऊन लागला. हा वडापाव घेऊन निघालोय आम्ही. तर आलंय जवळ आता आमच्या आई अण्णाचं शेत. असा रस्ता आहे आमच्या आई अण्णाच्या शेताकडे जाण्यासाठी. सुंदर हिरवळ झाली पावसात. इकडे खूप वीटभट्ट्या वगैरे आहेत. हा जो <laughs> हा जो रस्ता दिसतो ना तुम्हाला आमच्या आई अण्णाच्या शेताकडे जायचा, आम्ही शिकायला इकडेच होतो आमच्या आजी आजोबाकडे लहानपणापासून. आणि कधीतरी सुट्टीच्या दिवशी मी आणि दीदी आमच्या आजीसोबत याच रस्त्याने चलत शेताकडे जायचो. जवळपास 2 किलोमीटर हा रस्ता आहे, पायी चलत जायचं. इकडे अगोदर रिक्षा येत नव्हते, मग आम्ही चलतच जायचो मज्जा करत रविवारी. हो ना दीदी, आठवतात ना ते दिवस?
आणि इकडं आमच्या आजोबाच्या शेताकडं आहे गाय रक्षण का गोरक्षण काहीतरी म्हणते. तर इकडं पूर्ण आंब्याची झाडं आहेत. आम्ही लहानपणी कधीतरी आले तर इथले एखाद दोन आंबे चोरण्यासाठी जायचं उड्या मारून. आणि इथे गजग्याची पण झाडं आहेत, गजगे खेळायला आम्ही गजगे घ्यायला जायचो उड्या मारून, कारण इथे खूप मोठा खड्डा आहे आणि मग पलीकडं ते शेत आहे आंब्याचं. तर पोहोचलोय आम्ही आता अण्णाच्या शेतात. आले आता आमच्या अण्णाचं शेत. पोहोचलोय आम्ही आता शेतात. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही काय काय केलो आमच्या अण्णाच्या शेतात येऊन. दीदी आणि वीरू उतरताय तिकडं गाडीतून. हो, आता गाडी वळवून लावत आहे गाडी. तोपर्यंत सावलीला थांबूयात, ऊन लागत आहे. कसं वाटतंय मग दीदी? कसं वाटतंय मग दीदी?
खूप छान वाटतंय. लहानपण जागं झाल्यासारखं वाटतंय अजून एकदा.
जा मग उड्या मार.
चल मग चिखलात.
मी नाही येणार.
खूप हे करू, चल.
अभी मजा आएगा ना भिडू.
आमच्या अंकलला मदत करतो गाडी वळवला, डायरेक्शन सांगतो, येऊ द्या येऊ द्या, जाऊ द्या जाऊ द्या म्हणून. विरू कसं बघितलं ना तुम्ही? ही आमच्या अण्णाची पाळलेली मिलिटरी आहे. ती अनोळखी लोकांना शेतात येऊ देत नाही. दीदी आता फोन लावत आहे अण्णाला घ्यायला या म्हणून घाबरून, कारण खूप डेंजर ही मिलिटरी आहे. विरू पण थांबला इथं भिवून मिलिटरीला. हो ना विरू?
हॅलो.
विरू, इकडे बघ.
हा, घ्यायला इथे कुत्रे आले आडवं एवढे मोठे.
म्हातारी निघाली आमची काठी घेऊन हो का.
बस ना आता, चल पटपट पटपट.
तुम्ही घेतो का हो? हम्म?
काय?
मी चलते.
चला मग. चला चला या माय. विराज, इकडे इकडे जायचं.
घेऊ नका.
थांब थांब थांब, काठी घ्यायची.
बोल.
हं, चला.
घुसले.
वर आई दिसते, बोलायचं.
धर.
बघा, आमची आजी येत आहे आम्हाला घ्यायला.
पडदिशा सावलीला नाही हे वक्त ऊन लागलं नाही.
घरी मोबाईल.
लाजरावचे हिरण.
बसायला की मग चल रे.
बघ, आमची आजी येत आहे लांबून आम्हाला घ्यायला चलत. कुठे आहे माती? आहे असं.
शेताची बाई आहे म्हणून पोळी टाकायचं का?
नाही, आजी आहे आमची.
ह्याच्यात
लागले आमच्या आजीच्या बोटाला. आणि हा तिचा शेतातला पोशाख आहे.
होतं का तिकडं पुढं?
मच्छर वगैरे चावणे शेतातले म्हणून.
हा, चला. त्याला पाणी प्यायचं की आल्याला लेकराला पाणी देऊ का तू पिव पाणी?
बसलोय आता आम्ही शेतात येऊन.
वरलाच करून घ्या. इळा कुठं आहे? मला इळा दे पहिले.
इळा बायाकडं.
मग आता वैरण कशी कापायची जनावराला?
आणावं लागेल त्या बायाकडं.
थांब, ह्यांचा आहे का बघ. इळा आहे का त्यांचा?
मथुरा बाईकडे असेल की.
हे बघ.
बघा, शेतात आमचा विरू कशानं पाणी पितोय. आमच्या इकडे आजी फिरते काकलूत करत.
<laughs> काकलूत नाही बसणार.
बोलाय दोन शब्द.
काय बोलावं?
कसं लागलं तुमच्या हाताला?
वैरण कापाय जाऊन.
दमानं काम करत जावं.
अण्णा साहेबांकडे बघा.
इकडे आले तर आमचे शेट अण्णा. त्यांनी काहीतरी म्हणते दादा डेंजर.
जय भीम. कवाच्या
गाडी भेटणार नाही.
हा?
गाडी भेटणार कार.
चिखलातून.
पेणार म्हणजे काय?
हाय?
पाणी ओळखीचे असतंय.
पापडी.
तुला बोला आले, बोल का चाललंय ते म्हणायचं राहते.
मला ऐकून गेलं.
मी शेंगा तोडून नका अंकल खावलंय चरक.
ती खायात आणली होती गोसलेला एक दोन येणार.
बस खाली. हे पापडी खाय काय बघ अण्णा तुला काय आणले.
पाणी बघा कसलं आहे ते तळ तळ साचल्या.
इकडे समोर बघितलं आंब्याच्या झाडाखाली पुढं.
ठीक आहे.
हा, दिसलं का?
ठीक आहे.
बदक आलते दोन दोन रोज. कुठे गेले की?
बघ का. पाडत नाही.
काय मकाचे कणसं खाल्लो का?
हॅलो म्हणा.
मग अजून यायचेत का?
हा.
कणसाचे झाड बघितलात का?
काय?
ते काय आहे दिसणार का?
हे समोरले हो.
हे.
हे.
8 रोजातून एक बार का व्हायला शेतात.
आव म्हणायचं.
बघा इकडे आमचा विरू कोंबड्यांना कसं बोलवतोय.
तुझा आवाज ऐकायला.
तितक्या वेळ तो चुटकी वाजवून बोलवत होता कोंबड्यांना.
खरंच येत आहे काय गडबडी. तुझ्याकडेच बघला तेव्हा आव आव म्हणजे बस बोली कोंबड्या.
त्यांना खायलाच नाही काय तर खावं पार केलं आता.
तांदूळ त्यानं ठेवणार का आता ते?
हा ना, आज आणलेच नाही तर झाले पार.
आ, उ, आ, उ.
आऊ आऊ.
खाऊ पापडी खाऊ म्हणा.
आव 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 असं करायचं.
इकडे आमच्या अण्णा शिकवत आहेत विरूला आव आव कसं म्हणायचं कोंबड्यांना.
आव आव म्हण त्यांना. हा म्हण आव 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 आव.
लाडू खाऊ अजून एक.
नाही बरं झालं बुवा.
मामाला मामाला नको म्हणजे
काकी गाय.
आधी आल्यावर खायला.
मी लय जीव मारायले.
बघते कुठं वाईट करायला.
हम्म.
हा ते त्याची पट्टी बांधलेली होती तुम्हाला दाखव. माझा आता हिरवी काल केली आहे.
कु कु कु.
बघ कसं आरडोळ आहे.
विराज म्हणला.
अ म्हणतो.
विराज तू आहेस का मी?
हा बांधा. हा
अ. आला बघ मम्मीला.
आले कोंबड्या. आ आ. तो आ आ म्हणले की मुलगी बघते आता कोणीकडे बोललाय की खायला मग.
आ आ आ आ.
लय आहे का की आल्या का? तीनच आल्या आता. ते कोंबडे केवढे आले आहेत तिकडे पलीकडं.
बघ मग बघडू का?
चल तुला दाखवते. ये उतर.
ते बघ आरडलाय विराज.
कोण आले कोण आले म्हणाले आमच्या इथं नवीन माणूस.
गाणं म्हणायचं नाही, इरा झाले इरा झाले म्हणून.
बघ पकडू.
हा, ये.
पकडू ना.
आई दाखवते जा.
पकडत नसते ग.
दीदी खेळते झोका विरूसोबत. असा मोठा झोका बांधला इकडं आमच्या अण्णाच्या शेतात.
आ आ म्हणायला.
आ आ
विरू कोंबड्याला बोलवत आहे.
आ आ म्हण.
तू म्हण.
तू म्हणा.
तुझा आवाज ऐकूनच शिवला येतं.
काय म्हणायचं?
आ आ म्हणा कोंबड्याला.
कोंबडे बोलवायचे मग.
हा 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 हा.
दोन असा आ.
तो म्हण.
आ आ.
म्हैस घेऊन जा एक तुला.
नाही.
ती बारकी.
नाही.
हा.
नाही.
हा, तिथं बांधायचं नेऊन दारात.
जमत नाही मला त्याच्यात.
जमत नाही.
वैरण आणून देतो की मी.
जमणार नाही.
जमना.
बघा इकडं किती जास्त विहिरीला पाणी आलंय.
मम्मी.
कोणाकोणाला पोहायला येतं कमेंट करून नक्की सांगा.
मम्मी.
आम्हाला येत नाही.
मम्मी.
तुम्हाला येत नाही का?
नाही.
मम्मी.
कसं काय येत नाही, काय सांगू शकताल का दोन शब्द?
मम्मी. मम्मी.
हा.
तशात हे दगड टाकले की म्हणजे मम्मी काय ही दगड टाक मम्मी.
हा.
ते झोक्याचा आनंद बघा किती मज्जा येते.
उठायचं मम्मी.
थांब.
एकदा आम्ही असंच लहानपणी मी आणि तिच्या मैत्रिणी आलो होतो शेताकडं आणि ती बैलगाडीचा जी साठा असतो ना ती बांधला होता या झाडाला.
आता चला ना तुम्ही चला सोडून ना.
आम्ही इतके भयानक झोके घेतलो ना, झोके घेऊन घेऊन शेवटी ती तुटून गेलं.
जा की इकडून जायला.
<laughs> दीदीच्या सगळ्या मैत्रिणी भिवून पडून गेल्या. आम्ही पण घाबरलोच होतो. आणि त्यातली कुठली मैत्रीण तिची जरी ब्लॉग बघत असेल तर तिलाही ही इन्सिडेंट नक्कीच आठवणीत असेल. हो ना दीदी?
हो हो. आणि तेव्हा बैलगाडीचा साठा बांधलेला होता, आता पलंग आहे. काय आहे?
तिथे दिसते ना तुम्हाला झाड, बोराचं झाड आहे. ह्या झाडावर मी आणि दीदी रविवारी आलो ना बसायचो आणि दिवसभर भांडणं आमचे चालू असायचे. ह्या ठिकाणी मला बसायचे, त्या ठिकाणी मला बसायचे. म्हणून आमच्या या ठिकाणी बऱ्याच आठवणी राहिलेल्या आहेत, कारण आम्ही लहानपण आमचं इथेच गेले, आई अण्णाच्या घरी आमच्या शिक्षण पूर्ण इथेच झाले.
आणि मी मध्ये
आमचा काय सॉरी सॉरी सॉरी. आणि इथं आमचा स्टोरी टेलर बसलाय लहानपणीचा, जो की माझ्या आहोंना सांगतोय लहानपणीच्या गोष्टी, आम्ही दोघी काय काय करत होतो. Story teller.
<laughs>
हा,
मग mummy, आई मम्मी, एवढा मोठा असता तो काय झालं?
tell us about your बचपन. सांग ना.
दसऱ्यात धुणं वाळू घालत होतो म्हणजे पत्र्यावर चढून वरी.
मम्मी.
आणि त्या तळ्यात पाणी येत होतं वर, त्याच्यात जाऊन धुणं धुवत होतो.
अजून?
अजून मामाच्या पाठीवर बसून इकडून तिकडे जात होतो पोहत विहिरीत, तळ्यात.
अच्छा.
मम्मी.
म्हणजे तुम्हाला स्वतःला पोहायला येत नाही म्हणा की.
मोठा मम्मी, मम्मी, नाही मोठा असताना मी म्हशीवर बसत होतो.
नाही, लहान होतो आम्ही तेव्हा. होय.
हा.
माऊ बसेल तिकीट तुझी म्हैस पळत पळत गेली धप्प तिच्या माऊ मागं.
मम्मी, माझा म्हशी मा पाण्यात टाकली.
टाकलं तिथं. पुन्हा युट्यूबला बघा. हा निघालं मी बाहेर ते ना.
हं. अलीकडेच पडल तर.
टोपलं.
यायला जमणार नाही जायला.
तर कसं वाटलं मग दीदी आई अण्णाच्या शेताकडे येऊन?
खूप छान वाटलं.
छान छान वाटलं.
आजी कसं वाटलं आई?
छान वाटलं.
आम्हाला भेटून
आता जाऊ वाटणार झाले वापस.
छान वाटलं, जाऊ वाटणार झाले तुम्हाला, पण आता बळत जायचे, चला.
बघा आमची आजी किती छान आहे ह्या वयात पण.
हम्म, हम्म,
तिची केस तर बघा किती लांब आहेत.
तिचे केस बघा, हो का हो का.
हम्म,
थांब, तिचे सोडू तुला.
<laughs> बघा
हो का हो का. आणि तरी दुमडून विणी घातलेली आहे.
हम्म. चला.
इतकी जास्त आहे तर पण तिने कधीच सांगत नाही तिने काय.
तिच्या केसाचा राज काय?
हा. बघा तिने आम्हाला नाती असून सांग नाही गेली.
त्या मामाच्या पोरानं मागाशी आम्ही काढलं.
प्रिया, बंद कर मोबाईल.
त्याला
थांब ग थांब.
नाही
जाईल.
घेऊन ये.
काय म्हण?
आमच्या नातीवाच्या चॅनलला सपोर्ट करा.
आमच्या नातेवाचं चॅनल आहे, काय? सपोर्ट सपोर्ट करा,
सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा.
लाईक करा, असं करा.
आता आमच्या आजीने सांगितले सबस्क्राईब लाईक शेअर करावंच लागेल.
चमकुरे नेऊ का बाई?
त्यांच्या
सरक रे वीरू.
भोपळे बी लागले तर देता. मग चल की.
आहे गोल भोपळ्याचा वेल लावा का गं बाया?
ते बघ लावले
किती भावाने तुला त्या गोलाची तिच्या हात लावू देणार त्या लक्ष्मीच्या वेळेस.
ते शिमग्याला लावा लागत येईल तेव्हा.
मग आधी लावायच्या असं असून का खायला हे आता काय?
ते कारंजा बघा, ती कारंजा बघ तिकडल्या ते उडला पाणी.
ते बघ कसं उचलाले पाणी खाली बघून चल, कुठे बी होंडाड होंडाड चल मग.
बघ इथं ही बघ कशी नदी भरली हो का आमची. बघ इथं तळ बघ किती भरले.
हो, इकडे बघ तळ किती पाणी आहे.
हा.
विरूला मग अंकलच्या मागं जाऊ प्रिया, कुठे पळाले पळाले जाऊ.
मायानं जाईल की बाई डाली ह्याच्यात पटाड्यात.
चल चल चल
ते विहिरीचं पाणी यायले.
चल आधी चल.
तर इकडं आमचे मामा आम्हाला माती खोदून देत आहेत झाडं लावण्यासाठी. 3 मोठे कुंडे आणि एक पोतं भरून माती दिले. तर आता आम्ही माती घेऊन घराकडे निघणार आहोत आणि झाडं लावू.
कसा वाटला आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.